नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपण आलेलो आहे थेट कांद्याच्या प्लॉटमध्ये. जर तुमचं सध्याच्या काळामध्ये कांदा हे जर काय पीक असेल तर त्याच्या भरघोस उत्पादनासाठी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बहुतेक शेतकऱ्यांचा हा कांदा जो काय आहे तो 30 ते 40 दिवसात त्या ठिकाणी झाला असेल. जर तुम्ही डिसेंबर एंडिंगला किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर लागवड जर केली असेल तर त्या ठिकाणी तुमचा कांदा जो काय आहे तो 30 ते 40 दिवसात त्या ठिकाणी झाला असेल. शेतकरी मित्रांनो, आता आपलं हे जे काय कांद्याचं पीक आहे त्याने पहिला जो काय टप्पा आहे तो अतिशय यशस्वीरित्या त्या ठिकाणी पार केलेला आहे. आता अशा वेळेस नेमकं काय करायचं, कारण हा टप्पा त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. यावेळी नेमकं काय करावं लागतं किंवा काय कुठलं नेमकं कांद्याचं नियोजन करावं लागतं किंवा संपूर्ण त्याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी कसं करावं याबद्दल सविस्तर माहिती त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता शेतकरी मित्रांनो, यातील सर्वात पहिलं जे काय काम आहे ते तुम्हाला करायचं ते म्हणजे खुरपणी किंवा ज्याला आपण निंदणी असं म्हणतो. आता तण जर तुमच्या शेतामध्ये जर कमी असेल तर बरेचसे शेतकरी काय करतात की पहिल्यांदा तुम्ही त्या ठिकाणी तणनाशकचा वापर करता किंवा तणनाशक तुम्ही तुमच्या कांदा पिकाला मारता, पण तरीही सुद्धा तुम्ही खुरपणी करणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण की होतं काय की खुरपणी केल्यानंतर जमीन ही त्या ठिकाणी भुसभुशीत होत असते, त्या ठिकाणी पिकांमध्ये हवा जी काय आहे ती खेळती राहते, कारण कांद्याचं पीक जे काय आहे ते एकदम त्या ठिकाणी दाट पीक असतं. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुरपणी केल्याने काय होतं की कांद्याची जी काय मुळं आहे त्याची वाढ त्या ठिकाणी वेगाने होत असते. शेतकरी मित्रांनो, आता खुरपणी तर झाली, आता बोलूयात खत नियोजनाविषयी. तुम्ही जर पहिला डोस जर आंबवणीच्या वेळेस किंवा बेसल डोस जर दिला असेल तर आता साधारणतः तुमचं पीक जे काय आहे ते 30 ते 40 दिवसांचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आता एक डोस देणं तुम्हाला त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण की याच जे का हा जो काय काळ आहे 30 ते 40 दिवसाचा याच्यामध्ये सर्वात जास्त गरज त्यांना खताची त्या ठिकाणी असते, कारण कांद्याचं खरं पोषण हे आतापासून त्या ठिकाणी चालू व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये जर NPK content जर तुम्ही वापरलं तर याच्यामध्ये तुम्ही 10-26-26 सारखं खत किंवा 8-21-21 सारखं खत त्या ठिकाणी वापरू शकता. हा डोस दिल्याने काय होणार, जर कांद्याची त्या ठिकाणी फुगवण व्हायला चालू होणार आहे, त्याचप्रमाणे कांद्याची साईज देखील त्या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे खत टाकायला त्या ठिकाणी उशीर. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे काय कांदा पीक आहे त्या ड्रिप सिस्टीमवरती असतं. आता हे जर ड्रिप सिस्टीमवरती जर असेल तर तुम्ही 12x00 नावाचं हे खत त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. प्रति एकर त्या ठिकाणी 5 किलो खत हे त्या ठिकाणी 200 लिटरच्या बॅरलमध्ये मिसळून घ्यायचे आणि ड्रिपद्वारे तुम्ही हे खत त्या ठिकाणी द्यायचे. आता याच्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला एक्स्ट्रा एनर्जी हे खत त्या ठिकाणी तुमच्या कांद्याला त्या ठिकाणी देणार आहे. आणि जर ड्रिप जर नसेल तर हे खत तुम्हाला त्या ठिकाणी पाठपाडणे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण खताविषयी त्या ठिकाणी बोललेलो आहे. आता हे सध्याचं जे काय वातावरण आहे ते अतिशय थंडीचं वातावरण आहे किंवा सकाळी थंडी पडते, दुपारी ऊन पडतं, रात्री पुन्हा थंडी पडते. तर अशामध्ये होतं काय की या काळामध्ये थ्रिप्स किंवा मावा आणि त्याचबरोबर करपा येण्याचे चान्सेस तुमच्या पिकावरती त्या ठिकाणी जास्त असतात. यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी बऱ्याचशा वेळी बऱ्याचशा शेतामध्ये त्या ठिकाणी दिसून येतो. आता यावरती उपाय काय, तर यावरती सोपी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची, साफ पावडर घ्यायची, त्या ठिकाणी एखादं कीटकनाशक सुद्धा घ्यायचे. आता साफ हे बुरशीनाशक आहे, तर त्यानंतर एखादं कीटकनाशक सुद्धा घ्यायचे आणि एखादं टॉनिक घ्यायचं. मग टॉनिकमध्ये तुमचं बायोविटा असेल किंवा बायोविटा एक्स असेल तर या ठिकाणी तुम्ही एकत्रितरित्या याची त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता. यामुळे तुमचं जे काय पीक आहे ते सुरक्षित राहीलच. याच्यासोबत तुमचं काय होणार आहे की तुमच्या कांद्याची पात जी काय आहे ती हिरवीगार त्या ठिकाणी दिसण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं 30 ते 40 दिवसाच्या कांद्याचं त्या ठिकाणी व्यवस्थापन. आता याच्यामध्ये वरील सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर का सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या केला, म्हणजे तुम्ही खुरपणीही केली, खत नियोजनही केलं आणि जे काय फवारणी जी करायची ती फवारणी जर केली तर तुम्हाला अतिशय जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी भेटू शकतो. शेतकरी मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली जर असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.